जिंतूर तालुक्यातील बोरी गावात असलेल्या निवळी तलावामध्ये 19 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. भोई समाजातील मच्छीमारांनी तब्बल 4 तास शोध घेऊन पाण्यातून प्रेत बाहेर काढलं. घटनास्थळी पोलिसांनी प्राथमिक पंचनामा करून मृताला बोरी ग्रामीण रुग्णालयात हलवलेलं आहे. सकाळी 7:30च्या सुमारास गोगलगाव, तालुका मानवत येथील मच्छीमार कैलास लहिरे आपला मुलगा विशाल लहिरेसोबत बोटीतून मच्छी पकडण्यास गेला असता तलावातील पाण्यात बुडून त्यांच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मुलगा सापडत नसल्याने त्यांनी शोध मोहीम सुरू केली होती. आपत्ती व्यवस्थापन पथकाला त्यांनी संपर्क साधून रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले होते. तब्बल 4 तासानंतर त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. त्यातच मागील 3 दिवसापासून एक मच्छीमार बेपत्ता झाला असून त्याचेही शोध मोहीम सध्या सुरू आहे.
विशाल कैलास लहिरे, गोगलगाव, तालुका मानवत, जिल्हा परभणी हे निवळी धरणामध्ये मत्स्य व्यवसाय करीत असताना सकाळी 7 किंवा 7:30च्या दरम्यान पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. वय वर्षे 19. वडील पण मत्स्य व्यवसाय करीत होते व समाज बांधव पण व मच्छीमार पाण्यामध्ये होते. त्यावेळेस वडिलांनी मागं वळून पाहिलं तर विशाल पाण्यात पडल्याचं आढळून आलं. त्यांनी सर्व मच्छीमारांना सांगितलं की विशाल नावावर दिसत नाही, तुम्ही बघा, विशाल खाली पाण्यात पडल्यासारखं असं मला वाटतंय. त्यावेळी सर्व मच्छीमार एकोप्याने जवळ आले आणि त्यांनी पाहिलं. समोर मग पाहिल्याच्या नंतर पुन्हा त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर पोलीस यंत्रणा आली आणि मग त्यांनी पंचनामा केला आणि PMसाठी बोरी या ठिकाणी नेण्यात आले.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.